Pune बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणी अग्रवाल कुटुंबांच्या ड्रायव्हरच्या पत्नीने गंभीर आरोप केल्याचं समोर येत आहे. सुरेंद्र अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांनी चालकाला डांबून ठेवल्याचा आरोप ड्रायव्हरच्या पत्नीने केलाय. तर बंगला देतो असं आमिष दाखवून अपघाताची जबाबदारी स्वीकारण्याचा दबाव सुद्धा त्याच्यावर टाकला आणि ड्रायव्हरकडून मोबाईल फोन काढून घेत दोन दिवस त्याला डांबून ठेवलं होतं असं सुद्धा ड्रायव्हरच्या पत्नीने म्हटलंय. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय की हे प्रकरण वेगळंच वळण घेत आहे. ड्रायव्हरच्या पत्नीने सुद्धा आता आरोप केलेले आहेत, त्याच्यामुळे आणखी काही गोष्टी पुढे येत आहेत, समोर येत आहेत.
हा अपघात झाल्यानंतर चालक दोन दिवस बेपत्ता होता याची आपल्याला कल्पना आहे. आणि यानंतर आता जी माहिती समोर येते ज्यामध्ये आरोपीचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना अटक करण्यात आलेली आहे.
हो.
काही तासांपूर्वी पहाटे ही गुन्हे शाखेनं कारवाई केली आणि सुरेंद्र अग्रवाल यांना अटक केलेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये सुरेंद्र अग्रवाल यांनी अपघात घडला त्यावेळी जे चालक आहेत त्याला ही सगळी जबाबदारी स्वतःवर घे, तुला बक्षीस देतो अशा पद्धतीचा आमिष दिला आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला असा ठपका ठेवत पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये विशाल अग्रवाल जे आरोपीचे वडील आहेत ते पूर्वीच अटक होते, त्यांना सध्या न्यायालयीन कोठडी ठोठावण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता आरोपीचे आजोबा सुरेंद्र कुमार यांना देखील पोलिसांनी अटक केल्याची माहिती मिळते.
हम्म, हम्म.
बंगला देतो असा आमिष दाखवत अपघाताची जबाबदारी स्वीकारण्यासाठी दबाव टाकला. ज्यावेळी घडला त्यावेळी मीच ड्रायव्हर होतो आणि मीच गाडी चालवत होतो अशा पद्धतीचा कबुली जबाब दे असा दबाव जो आहे तो टाकला होता आणि यानंतर डांबून देखील ठेवलेलं होतं. आणि या सगळ्या घटनेचा सगळा जेव्हा पोलिसांनी तपास केला तेव्हा त्या चालकाच्या पत्नीने ही सगळी माहिती पोलिसांना दिलेली आहे. आणि यानंतर गुन्हे शाखेकडे जेव्हा हा सगळा तपास वर्ग झाला त्यानंतर सगळी चक्र फिरली आणि आजोबा सुरेंद्र अग्रवाल याला अटक झाल्याची माहिती मिळते आहे.
हम्म, हम्म.
सध्या लष्कर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये सुरेंद्र अग्रवाल याला अटकेत ठेवण्यात आलेला आहे.
हो.
न्यायालयामध्ये देखील हजर केलं जाईल, पाहावं लागणार आहे सुरेंद्र अग्रवाल न्यायालयामध्ये काय बाजू मांडतात.
हम्म, हम्म. आता काय कारवाई होती आणि आणखी कोणत्या गोष्टी समोर येतात अपडेट घेत राहू. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.